वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती.
नमस्कार. नमस्कार. तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपण आता तुकाराम महाराजांचा अभंग ऐकलेला आहे. तुकाराम महाराजांनी आपल्याला वृक्षवल्ली म्हणजे ही झाडं, झुडपं आणि जंगल अरण्य यांच्या संदर्भामध्ये महत्त्व सांगितलेलं आहे. आणि हा धागा पकडून आपल्याला या ठिकाणी चर्चा चालू आहे. नाशिकच्या तपोवनातील होऊ घातलेला कुंभमेळ्याच्या निमित्ताने सरकारच्या वतीने, तेथील महापालिकेच्या वतीने तपोवनातली झाडं तोडण्यात येणार आहेत, तपोवनातली वृक्ष तोडण्यात येणार आहेत आणि कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू संतांसाठी त्या ठिकाणी त्यांच्या निवासाची सोय करायची आणि म्हणून महापालिकेच्या वतीने किंवा सरकारच्या वतीने नाशिकच्या तपोवनातील झाडांची तोड होणार आहे. आणि त्या झाडाच्या तोडीच्या संदर्भामध्ये आणि त्या वनराईचं नुकसान करण्याच्या संदर्भामध्ये आणि झाडं तोडू नयेत म्हणून वनप्रेमी असतील, एक वृक्षप्रेमी असतील, तर असे जे काही मंडळी आहेत, म्हणजे सयाजी शिंदेसारखी मंडळी आहेत की ज्या सयाजी शिंदे यांनी आत्तापर्यंत हजारो लाखो झाडं लावलेली आहेत सातारा जिल्ह्यामध्ये आणि अनेक ठिकाणी त्यांनी वन उभी केलेले आहेत, अरण्य उभी केलेले आहेत आणि अशी लाखो झाडं त्यांनी आतापर्यंत जगवलेली आहेत, वाढवलेले आहेत. असे एक प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी त्या कामात पुढाकार घेतलेला आहे आणि समस्त नाशिककर मंडळी जे वृक्षप्रेमी आहेत, ते झाडांवर प्रेम करतात आणि पर्यावरणाची काळजी असणारे वृक्षप्रेमी असतील ती मंडळी बाकी त्या गोष्टीला विरोध करत आहेत की ते म्हणतात की तपोवनातील एकही झाड तोडता कामा नये. परंतु त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री म्हणतात की येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या साधू संतांना जागा अपुरी पडते आणि त्या ठिकाणी असणारी काही झाडं आपल्याला तोडावं लागतील आणि साधू संतांच्या राहण्याची तिथं सोय करायची आहे. आणि या गोष्टीला बाकी पर्यावरणवाद्यांनी आणि वृक्षप्रेमी विरोध केलेला आहे. तेव्हा सरकारला नम्र विनंती आहे, संपूर्ण नाशिककर त्या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत आणि अशा पद्धतीने त्या वनातील तपोवनातील झाडं तोडणं हे चुकीचं आहे. आणि नाशिक शहरामध्ये असणाऱ्या अनेक ठिकाणी जागा आहेत, जी मंगल कार्यालय आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे जे सरकारी आस्थापना आहेत किंवा प्रायव्हेट बंगले असतील किंवा या ठिकाणी साधू संतांची आपल्याला राहण्याची सोय करता येईल अशा पद्धतीचं तेथील जाणकार मंडळी हे सांगतात. परंतु सरकार बाकी ठाम आहे की त्या ठिकाणीच तपोवनामध्येच साधू संतांसाठी राहण्याची त्यांना सोय करायची आहे आणि एक मोठ्या प्रमाणात पक्क्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी इमारती बांधून त्या ठिकाणी साधू संतांना राहण्यासाठी कुटीर उभे करायचे अशा प्रकारचा संकल्प घेऊन त्या ठिकाणी महापालिका कामाला लागली आहे असं वाटतंय. परंतु वृक्षप्रेमींनी बाकी त्या गोष्टीला विरोध केलेला आहे. बंधू आणि भगिनी मित्रांनो, खरं म्हणजे वृक्ष कापून म्हणजे साधू संतांना देखील हे आवडणार नाही. खरं म्हणजे साधू संत हे वृक्षांच्या खाली जंगलांमध्ये आणि अरण्यामध्ये तपश्चर्या करतात, साधना करतात आणि जे त्या ठिकाणी त्यांची तपश्चर्या असते ते जंगलामध्ये असते, झाडाझुडपाखाली असते आणि ती झाडं झुडपं तोडून त्या ठिकाणी साधू संतांना राहण्याची सोय करणं हे साधू संतांना देखील आवडणार नाही. परंतु नाशिककर आणि काही विरोधी पक्षाचे नेते म्हणतात की त्या ठिकाणी असणारी जी मोक्याची जागा आहे ती कालांतराने धनिकांच्या किंवा उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हा सगळा सरकारचा डाव आहे, अशा पद्धतीचे देखील लोक बोलले जात आहेत. तरी या ठिकाणी नाशिककर मंडळी बाकी त्या तपोवनातील एकही झाड तोडू नका अशा पद्धतीची भूमिका घेत आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना पिंपळाच्या वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झालेली आहे बोधगया येथे. तर म्हणजे पिंपळ हा असा वृक्ष आहे की तो दिवसाही ऑक्सिजन देतो आणि रात्री ऑक्सिजन देतो. तर ते एक राजपुत्र असणारा सिद्धार्थ तो आपला घरदार सोडून ज्या वेळेला जंगलात जातो आणि एका पिंपळाच्या झाडाखाली सिद्धार्थ आपले तपश्चर्या करतात आणि त्या सिद्धार्थाला त्या पिंपळ वृक्षाखाली ज्ञान झालं, त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी त्यानंतर बौद्ध धर्माची त्यांनी स्थापना केली. तर अशा पद्धतीने पिंपळाला देखील अत्यंत अनन्य साधारण महत्त्व आहे आणि त्याला बोधिवृक्ष म्हणतात की ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली सिद्धार्थाला ज्ञान प्राप्त झालं आणि ते सिद्धार्थ नंतर बोधिसत्व झाले, तथागत झाले आणि त्यांनी बौद्ध धर्माची पताका संपूर्ण जगभर फडकावली आणि संपूर्ण त्यासाठी ते भारतातले आणि भारतातले पुत्र होते, राजाचा मुलगा होता, त्यांनी देखील एका झाडाखालीच तपश्चर्या केलेली आणि त्यांना ज्ञान साधना करून त्या ठिकाणी त्यांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे. तेव्हा अशा ठिकाणी त्या अशा एक झाडांना किंवा वृक्षांना अत्यंत महत्त्व आहे आणि ते झाडं तोडणं आणि त्या झाडाच्या ठिकाणी सिमेंटचे जंगल उभं करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मायबाप सरकारने बाकी तपोवनातील जागा आपण तोडू नये अशा पद्धतीची सर्व पर्यावरण तज्ज्ञ पर्यावरणप्रेमींची मागणी आहे. खरं म्हणजे सरकारमध्ये असणारे जे प्रमुख घटक पक्ष आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय अजित पवार साहेब, कारण अजित पवार साहेबांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे सयाजी शिंदे हे त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी नुकताच प्रवेश केलेला आहे आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपण त्यांना म्हणू, ते सयाजी शिंदे. परंतु त्या अगोदर ते एक फार मोठे अभिनेते आणि एक फार मोठे पर्यावरणवादी आणि त्यांनी हजारो लाखो झाडं आतापर्यंत लावलेले आहेत, जंगलं उभी केले आहेत. असे सयाजी शिंदे देखील त्या ठिकाणी हजर असतात आणि त्यांनी देखील सांगितले की त्या ठिकाणी एकही झाड तोडता कामा नये. तेव्हा या ठिकाणी बाकी भूमिका घेतलेली आहे अजित पवार साहेबांनी. अजित पवारांनी देखील सांगितलं आहे की तपोवनातील एकही झाड तोडता कामा नये आणि पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, अशी भूमिका अजित पवारांनी घेतलेली आहे. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी बरी वाटते आणि माननीय अजित पवार साहेबांनी देखील तपोवनातील वृक्ष तोडण्यासाठी विरोध केलेला आहे, हे या ठिकाणी आपल्याला जाणवतं. तेव्हा मायबाप सरकारने, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी त्या तपोवनातील एकही झाड तुटू देऊ नये व साधू संतांच्या स्वागतासाठी आपण इतरत्र कुठेतरी त्यांची सोय करावी, राहण्याची सोय करावी. कारण कुणाही पर्यावरणवाद्यांचा, कुणाही वृक्षप्रेमींचा कुंभमेळ्याला विरोध नाही, परंतु जाणून बुजून काही मंडळी, भारतीय जनता पार्टीचे काही प्रवक्ते नेते मंडळी हे जे पर्यावरणवादी आहेत, जे वृक्षप्रेमी आहेत, त्यांना हिंदू विरोधी ठरवतात, त्यांना हिंदुद्रोही ठरवतात, हिंदुद्रोही आणि मग ते साहजिकच झाले की ते राष्ट्रद्रोही ठरतात. तर अशा पद्धतीचं पर्यावरणवाद्यांना, ज्या वृक्षप्रेमींना हिंदुविरोधी ठरवणं हे चुकीचं आहे. उद्या पुढे जाऊन अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात एक आंदोलन उभं केलं सयाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरणवाद्यांनी जर मोठं आंदोलन सुरू केलं आणि तपोवनातील एकही झाड तोडता कामा नये यासाठी जर मोठं आंदोलन उभं राहिलं तर पुढे मागे भारतीय जनता पार्टीचे लोक या पर्यावरणवाद्यांना शहरी नक्षलवादी देखील म्हणू शकतात, अशी देखील शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सांगता येत नाही हे मंडळी काय बोलतील ते, परंतु या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना नम्र विनंती आहे की त्यांनी तपोवनातील एकही झाड तोडू नये अशा पद्धतीची भूमिका बाकी नाशिककर मंडळी घेत आहेत. तेव्हा पाहूया या पुढील काळामध्ये या तपोवनातील झाडं तुटतात की सरकार या पर्यावरणवादी व इतरांच्या म्हणण्याला मान देतात. तर बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपण पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद.